श्रावण महिन्यात का करू नये मांसाहार, हे आहे शास्त्रीय कारण. श्रावण महिना हा आध्यात्मिकदृष्ट्या जितका महत्त्वाचा आहे तितकाच महत्त्वाचा आरोग्यासाठीही आहे. या काळात मांसाहार करण्यास मनाई करण्यात येते. यामागे शास्त्रीय कारण काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. माहिती जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत चला आणि आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धार्मिक दृष्टिकोनातून श्रावण महिन्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आरोग्याच्या दृष्टिकोनातही हा महिना महत्त्वाचा मानला जातो. या ऋतूत भगवान शंकराच्या उपासनेमुळे धार्मिक दृष्टिकोनातून मांसाहार निषिद्ध आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही या महिन्यात मांसाहार करू नये. या महिन्यात हलका पाऊस पडतो. वातावरणात बुरशी आणि विषाणूंचे संक्रमण वाढू लागते. अन्नपदार्थ लवकर खराब होऊ लागतात, कारण सूर्यचंद्राच्या प्रकाशाची कमतरता असते. त्यामुळे अन्नपदार्थ लवकर संक्रमित होतात. पचनशक्ती कमकुवत होते. श्रावण महिन्यात सतत पडणाऱ्या पावसामुळे आर्द्रता आणि ओलसरपणा वाढतो, ज्यामुळे आपली पचनशक्ती कमजोर होते. मांसाहार पचायला जास्त वेळ लागतो. कमकुवत पचनशक्तीमुळे मांसाहारी अन्न आतड्यांमध्ये सडण्यास सुरुवात होते. पोट जड वाटू लागते. आपले संपूर्ण शरीर आपल्या पाचक अग्नीवर अवलंबून असल्यामुळे आपले आरोग्य बिघडते. अग्नीच आपल्या शरीरातील सात धातू बनवण्यास सक्षम आहे. दुसऱ्या शब्दात पाचक अग्नीच आपल्या सात धातूंची गुणवत्ता ठरवते. प्राणी देखील आजारी पडतात. वातावरणात कीटक आणि विषाणूंची संख्या वाढते. डेंग्यू, चिकनगुनियासारखे अनेक आजार होऊ लागतात, ज्यामुळे जनावरेही आजारी पडतात. त्यांचे मांस खाणे हानिकारक आहे. आपली पाचक अग्नी काय आणि कशी असते? सम अग्नी, यामध्ये आपली पचनक्रिया सामान्य असते. अन्न पचायला पाच ते सहा तास लागतात. मंद अग्नी, यामध्ये पचनास सात ते आठ तासांपेक्षा जास्त वेळ लागतो, ज्यामुळे आपले अन्न आतड्यांमध्ये सडते आणि अनेक रोग होतात. यावेळी उशिरा पचणारे अन्न घेऊ नये. जनावरे जे गवत खातात त्यासोबत अनेक विषारी किडे खातात, त्यामुळे जनावरे आजारी पडतात, त्यांनाही संसर्ग होतो. प्राण्यांचे मांस शरीरासाठी अत्यंत हानिकारक असल्याचे सिद्ध होते. विषम अग्नी, अन्न पचायला सहा तासांपेक्षा जास्त वेळ लागतो. श्रावण महिन्याच्या काळात मासे अंडी घालतात, त्यांचे सेवन हानिकारक असते. याच्या सेवनाने आजार होण्याचा धोका असतो. हा काळ गर्भधारणेचा आणि इतर प्राण्यांच्या पुनरुत्पादनाचा असतो. त्यांच्या शरीरात हार्मोनल बदल होतात. यावेळी मांसाहार योग्य नसतो. या ऋतूत कोणत्या औषधी वनस्पतींचे सेवन करावे? श्रावण महिन्यात गिलोय, कडुलिंब, तुळशी, चित्रक, दालचिनी, पिपली, बडीशेप, खडे मीठ खावे, जेणेकरून पचनशक्ती चांगली राहील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या